दिवाळीपूर्वी बाजारपेठात सुव्यवस्थेसाठी मनपाची कठोर कारवाई. अतिक्रमण करणाऱ्यांवर गुन्हे दाखल. आयुक्तांचा स्पष्ट आदेश, अतिक्रमणे हटवा अन्यथा थेट कायदेशीर कारवाई. दिवाळी उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरातील बाजारपेठांमध्ये वाढलेली गर्दी आणि यामुळे वाहतुकीस होणारा अडथळा लक्षात घेऊन महानगरपालिका प्रशासनाने आज अतिक्रमण विरोधी विशेष मोहीम तीव्र केली. महापालिका आयुक्त तथा प्रशासक श्री सत्यम गांधी यांच्या थेट आदेशानुसार ही कठोर कारवाई करण्यात आली. आज सांगली मारुती रोड ते आरवडे हायस्कूल परिसरातील रस्त्यावर पदपथांवर झालेले अतिक्रमण हटवण्यात आले. कारवाई दरम्यान ठोंबरे चिरमुरे स्टोअर दुकानासमोर विनापरवाना व निर्धारित मर्यादेपेक्षा अधिक जागेवर घालण्यात आलेला मंडप अतिक्रमण विभागाने तात्काळ काढून टाकला. यावेळी काही दुकानदारांनी स्वतःहून रस्त्यावरील अतिक्रमण काढून प्रशासनास सहकार्य केले. आयुक्तांचा कठोर इशारा आणि विक्रीसाठी पर्यायी जागा. माननीय आयुक्त श्री सत्यम गांधी यांनी स्पष्ट केले आहे की दुकानासमोर केवळ दहा फुटांपर्यंत मंडप घालण्याची परवानगी आहे. या नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर आणि वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्यांवर यापुढे कडक दंडात्मक आणि प्रशासकीय कारवाई केली जाईल.
आपल्या मार्केटमध्ये होणारी गर्दीचं नियोजन करण्यासाठी आज इथं महापालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानं इथले प- इथले असलेले विक्रेते, फेरीवाले, अ, किरकोळ विक्रेते, दिवाळी सणासाठी आलेले विक्रेते आणि दुकानदार आणि लोकप्रतिनिधी यांच्यासोबत इथं महापालिकेत बैठक घेण्यात आलेली होती. त्यामध्ये खूप सकारात्मक अशा सगळ्यांनी आपल्या सूचना मांडलेल्या होत्या. त्या सूचनेनुसार आपण दत्त मारुती रोड ते बालाजी चौकापर्यंतचा रस्ता हा दोन्ही अ, अ, जवळजवळ अ, वाहतुकीला र- रस्ता रिकामा ठेवून त्या ठिकाणी विक्रेते आपली विक्री करण्यास तयार आहेत. गेल्या तीन चार वर्षापासून त्याला स- नागरिकांनी पण आणि विक्रेत्यांनी पण आणि दुकानदारांनी पण अ, खूप चांगलं सहकार्य केल्यामुळं अद्याप कुठलाही तिथं खोळंबा झालेला नव्हता. पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी बॅरिकेडिंग लावून किंवा पोलीस पॉईंट लावून त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. यापुढेही दिवाळीच्या सणामध्ये पण अ, अशाच प्रकारे तिथलं नियोजन आहे. अ, नागरिकां जे किरकोळ विक्रेते दुकानदारासाठी येतात, अ, दिवाळी सणासाठी येतात, त्यांच्यासाठी आपला तरुण भारतच्या नवसंदेश बोळापासून ते आनंद टॉकीजपर्यंत आणि तिथून पुढं अ, आरवाडे हायस्कूलमार्फत अ, कृष्णामाई घाटापर्यंत ह्या रोड दोन्ही ह्या रोडवर आपले ते प- पंथी विक्रेते किंवा दिवाळीसाठी आलेले किरकोळ विक्रेते आपलं साहित्य विक्री करतील. त्यासोबतच अ, नाग अ, दुकानदारांनाही मा- ह्यावेळी आवाहन करण्यात आलेलं होतं की त्यांच्या ज्या कामगारांच्या गाड्या आहेत किंवा टू व्हीलर असतील किंवा हे जे पार्किंग या दुकानासमोर न करता त्यांनी आपलं महापालिकेमार्फत केलेलं पार्किंग जे आहेत, म्हणजे वैरण अड्डा, जनावर बाजार, जयश्री टॉकीजच्या पाठीमागं आणि खंदक या ठिकाणीच त्यांनी पार्किंग करून आपल्या दुकानात जावं, जेणेकरून त्या त्यांच्या समोरची दुकानासमोरची जागा ही ग्राहकांसाठी रिकामी राहील आणि पार्किंग त्यांना अ, कुठलाही खोळंबा होणार नाही. सोबतच अ, ज्या त्याचा जो कचरा पडणार आहे तो कचऱ्याचं नियोजन उचलण्याचं नियोजनही महापालिकेमार्फत चांगल्या रीतीने करण्यात आलेलं आहे. बाजारपेठेत आता येणाऱ्या नागरिकांसाठी वैरण अड्डा, जनावरांचा बाजार आणि तरुण भारत स्टेडियम या ठिकाणी अ, सार्वजनिक अ, स्वच्छतागृहाची सोय केलेली आहे. त्या आणि अशा पद्धतीनं आत्तापर्यंत चांगल्या रीतीनं नियोजन झालेलं होतं. आत्तापर्यंत त्याची अंमलबजावणी चांगली झालेली आहे. पोलीस प्रशासन आणि ट्रॅफिक विभाग यांचे यामध्ये सहकार्य मिळते आणि मी सर्व नागरिकांनाही आवाहन करतो की आपण बाजारा दिवाळीच्या बाजारासाठी मार्केटमध्ये येताना कृपया सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर करावा, जेणेकरून ट्रॅफिकवर ताण येणार नाही. आवश्यकता असल्यासच आपली टू व्हीलर बाहेर काढावी आणि त्याचंही पार्किंग आत्ता सांगितलं राजवाडा परिसर, जनावरांचा बाजार, वैरण अड्डा आणि जयेश टॉकीच्या पाठीमागं या ठिकाणी करून आपण मार्केटमध्ये जावं, ज्यामुळे कुठेही गर्दीचा त्रास होणार नाही. अशा पद्धतीनं ही जर चांगल्या रीतीनं लोकांनी सहकार्य केलेलं आहे आणि ह्यापुढे करतील अशी अपेक्षा करतो व्यक्त करतो आणि सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.